हे बघा मणी आलेले आहे.
कसलं आहे?
तेच ना.
नाव सांगा.
त्याचं वैजयंती माला.
हे बी आहे ना?
हा हा हा.
वाळलेलं.
हो बी. अजून वाळायचं आहे ते.
माहिती आहे का याची काही माहिती सांगा.
नाही नाही, तसं माहिती एवढं नाही, पण पांडुरंगाच्या गळ्यात आहे ती माळ जी असते ना, तिच्यासाठी वापरलं जातं असं.
इकडं बघा. इथं बघा, सांगा कुठून आणलं, कसं आलं?
हम्म, हम्म. हे गावावरून आणलेलं आहे भावाच्या घरनं.
हां.
हे पांडुरंगाच्या गळ्यात जी माळ आहे ना वैजयंती मालाची, तिचं हे झाड आहे.
हां. हां.
आणि त्याला असे मणी वगैरे येतात.
हां.
हे असे.
मग ते नंतर मग मनी पण हा काढून.
हा, ओवायचे ना, त्याचं ब्रेसलेट करू शकता, त्याचं हे करू शकता आपण, गळ्यात माळ घालू शकतो.
मग याचं आता तुम्ही मला झाड देणार का बी?
हो, झाड देणार. मणी पण द्या, घेऊन जा आणि झाड पण घेऊन जा. मी एवढं एवढंसंच आणलेलं. आता हे जे नवीन एक मी लावलेलं बी ते उतरलं.
हां हां हां.
आणि हा मी एवढं एवढंसंच कंद आणलं होतं, एवढंसंच आणलं होतं, म्हणजे असं झाड आणलं होतं, त्याचं एवढं मोठं फुटलं.
हां.
पण याला पाणी खूप कंटिन्यू पाणी लागतं.
तुळशीसारखं.
कंटिन्यू पाणी, तुळशीपेक्षा जास्त पाणी लागतं याला.
हां.
पण जागे अभावी ते थोडंसं असं थोडं हे झालं.
हे वैजयंती मालाचं झाड आहे,
हं.
यांच्याकडं आहे, माझी मैत्रीण आहे. तर त्यांच्याकडून मी आता बी आणि रोप पण नेणार आहे. त्यांनी मला फोन करून सांगितलं की घेऊन जा म्हणून. तर हे बी पण आहे, त्याला मणी येतात. ही मण्याची माळ विठ्ठलाला आवडते, विठ्ठलाच्या गळ्यामध्ये आहे.
हम्म.
वैजयंती मालाचं झाड आहे हे.
हम्म.
हं.
तर त्याच्याबद्दल माहिती सांगतील, सांगा बरं वहिनी.
हम्म.
वहिनी माहिती सांगतायत, सांग.
हे पांडुरंगाच्या गळ्यातील माळ आहे. आपण ही सर्वसाधारण तुळशीची माळ घालतो, पण प्रॉपर
हं.
इकडं बघा.
ही पांडुरंगाच्या गळ्यातली असली माळ आहे.
हां.
आणि ते झाड मी गावावरून आणलेलं आहे भावाच्या इथनं. माझा भाऊ पण धार्मिक आहे, मग त्याच्याकडे ते मला झाड रोपटं मिळालं, मी त्याचं झाड बनवलं आणि त्याला आता मणी येऊ राहिली.
हं. हं. हं, हं.
Thank you very much मला झाड दिल्याबद्दल. मी आता पुढं त्याचं संगोपन करेल. मी पण अशीच वाटेल सर्वांना. <laughs>
बघू झाड.
हे बघ.
पूर्ण घ्या आता.
मणी ना थांब इकडे या साईडला आहे ना, इकडे मणी.
तुम्ही झाड बघितलेलंच आहे आणि मध्ये शंखाचा आवाज येत होता, तर तो कुठून येत होता ते पण आपल्याला पुढं व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर हे वैजयंती मालाचं झाड आहे, त्याला मणी येतात, ते मणी आपण वळून गळ्यात माळ पण घालू शकतो. तर हे आम्ही शंख वाजवायचं, त्यांच्याकडे शंख होता, तर शंख वाजवून बघतोय, येतो थोडा थोडा आहे, आपल्याला सवय नाही म्हणून. तर आम्ही सगळ्यांनी शंख वाजवून बघितला.
शंख आहे. आम्ही फिरायला गेलो होतो तर त्यांनी हा शंख घेतलेला होता, सोबत ग्रुप टूर होती, तर ते चांगला उपयोग करतायत. माझी मुलगी आहे, ती पण वाजून बघते. तर आम्हाला काय आपल्याला एवढी सवय नसते ना, तर मग परफेक्ट नाही जमत.
हा, आला आला भारी.
तर दादा आपल्याला रोप काढून देत आहेत त्याच्यामधलं वैजयंती मालाचं. तर आत्तापर्यंत आपण वैजयंती मालाचं झाड बघितलं, वैजयंती मालाचं बी बघितलं आणि त्याचा उपयोग आपण माळ बनवू शकतो, ब्रेसलेट बनवू शकतो. जे बी आहे वैजयंती मालाचं, तर त्याचं साल काढलं ना आणि मधून सुई टाकली ना तर त्याची माळ बनते, ब्रेसलेट बनतं. मी बनवणार होती पण मला ते बी लावायचं आहे. तर आत्तापर्यंत आपण वैजयंती मालाचं झाड बघितलं, बी बघितलं आणि शंखनाद ऐकला आपण. छान दादांनी वाजून दाखवलं आणि वहिनीने पण वाचून दाखवलं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Bye bye.